इचलकरंजीसाठी मंजूर झालेल्या सुळकूड पाणीपुरवठा योजनेचं काम तातडीनं सुरू करावं अशी मागणी खासदार धैर्यशील माने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. कार्यक्रमानिमित्त Kolhapur दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन खासदार माने यांनी ही मागणी केली. इचलकरंजी शहराची पिण्याच्या पाण्याची गरज ओळखून शासनानं सुळकूड पाणी पुरवठा योजना सुरू केली, मात्र या योजनेचं काम अजून सुरू झालेलं नाही. या पार्श्वभूमीवर खासदार धैर्यशील माने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इचलकरंजी हे साडेतीन लाख लोकसंख्येचं शहर आहे. इचलकरंजीला दोन ते तीन दिवसातून एकदा पाणीपुरवठा होतो. प्रतिदिन एकोणनव्वद दशलक्ष लिटर पाण्याची गरज असताना केवळ पंचेचाळीस दशलक्ष लिटर पाणी उपलब्ध होत आहे. त्यामुळं दूधगंगा नदीवरून पिण्याच्या पाण्यासाठी सुळकूड योजना मंजूर केली आहे. अमृत योजना टप्पा दोन मधून एकशे साठ कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. मात्र काही गावातून या योजनेला विरोध होतोय, त्यामुळे या योजनेचं काम सुरू झालेलं नाही. इचलकरंजीची पाण्याची गरज लक्षात घेऊन सुळकूड पाणीपुरवठा योजनेचं काम तातडीनं सुरू करावं अशी मागणी खासदार माने यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राहुल आवाडे उपस्थित होते.